तो करोडपती झाला, ती मोठ्या पदावर गेली आणि मी मी अजून इथंच आहे. संघर्ष करतोयच करतोय. पण तू हरलेला नाहीस, तू फक्त तुझ्या वेगळ्या ट्रॅकवर धावतोय. एक तरुण होता, रोज सोशल मीडियावर लोकांचे यश पाहायचा. कोणी नवीन कार घेतली, कोणी परदेशात नोकरी मिळवली आणि तो स्वतः मात्र विचारायचा, मी मागे पडलोय का? पण हळूहळू त्याला समजलं, तो मागे नव्हता, तो वेगळ्या मार्गावर होता. मॉर्गन हाउसल म्हणतात, प्रत्येकजण वेगळ्या गोष्टी करतो. कुणाचा सुरुवातीचा प्लॅन वेगळा, परिस्थिती वेगळी, जोखीम घेण्याची ताकद वेगळी आणि स्वप्न सुद्धा वेगळी. तुम्ही दुसऱ्याशी तुलना करता म्हणजे तुम्ही चुकीच्या स्पर्धेत धावत आहात. कारण पैशाच्या किंवा यशाच्या शर्यतीत कोण पुढं कोण मागं असं काही नसतं. सगळ्यांचे लक्ष वेगळे असतात. कोणासाठी पैसा म्हणजे सुरक्षितता, कोणासाठी स्वातंत्र्य आणि कोणासाठी नाव. जेव्हा तुम्ही कोणाकडे पाहता तेव्हा तुम्ही विसरता की त्याच्या प्रवासातली कहाणी तुमच्यापेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. तुलना केल्याने फक्त असमाधान वाढतं आणि समाधान हरवतं. खरं यश म्हणजे कालच्यापेक्षा आज थोडं पुढं जाणं. इतरांशी नाही, स्वतःशी स्पर्धा करा. आजपासून एक निर्णय घ्या, मी कोणाशीही तुलना करणार नाही, कारण माझा प्रवास माझा आहे. लक्षात ठेवा, पैशाची शर्यत कधी संपत नाही, पण मनशांतीचा विजय शक्य आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये जरूर सांगा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.